नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आजकाल गावरानचे भरपूर फार्म तयार झालेले आहेत. भरपूर म्हणजे खूप सारे गावरानचे फार्म तयार झालेत आणि लोक म्हणतात की प्युअर गावरान, प्युअर गावरान. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, गावरानमध्ये खूप साऱ्या जाती आहेत. प्युअर गावरान वेगळा आणि प्युअर गावठी वेगळं, दोघी संकल्पना वेगवेगळ्या आहेत. आता ह्या जर तुम्ही पाहणार तर ह्या ओरिजिनल गावठीच्या कोंबड्या आहेत. आता ह्या बघा, यांना कितीही काही केलं तरी यांचा खूड मुडत नाही. तुम्ही पाण्यात टाका, चार पाच कोंबड्यांसोबत सोडा, काही करा, यांचा खूड मुडत नाही. तर ही आहे ओरिजिनल गावठी ब्रीड. आणि जे लोक गावरान गावरान बोलतात, तर गावरान ब्रीड कशाला म्हणतात माहिती आहे का? Sonali, R I R, D P cross किंवा इतर जातीच्या ज्या कोंबड्यांची अंडी देण्याची क्षमता चांगली आहे किंवा जास्त आहे, अशा कोंबड्यांना ओरिजिनल गावठी कोंबडा क्रॉस करून जी पैदास तयार होते, जी पिल्लं तयार होतात, त्याला ओरिजिनल गावरान म्हणतात. म्हणजे ती गावरान ब्रीड येते. गावरानमध्ये डिफरन्स येते. गावरान आणि गाव गावठी दोघांमध्ये खूप फरक आहे. जी गावरान आहे तर तिला ओरिजिनल गावरान का बरं म्हणतात माहिती आहे का? कारण की बरेच लोक म्हणतात की सर ओरिजिनल गावठी आहे का, ओरिजिनल गावठी आहे का? ओरिजिनल गावठीला हे लोक जे ओरिजिनल गावठीचं पिलू आहे, हे पिलूला कसं आहे, बाजारात डिमांड जास्त आहे, म्हणून जे काही गावरान आहे तर गावरानचं पिलू ओरिजिनल गावरान म्हणून लोक विकण्यात म्हणता. जसं काही जर तुम्हाला एक मोकळ्या मोकळ्या भाषेत समजायला गेलं तर पूर्णपणे फ्रॉड चालू आहे मित्रांनो. गावठीच्या नावाखाली गावरानची पिलू विकली जात आहेत. जर तुम्हाला या व्यवसायात तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला काहीच लक्षात येणार नाही. थोडंफार तू थांब रे थोडासा, थोडंफार सुद्धा तुम्हाला समजणार नाही की ओरिजिनल गावरान कुठली आणि ओरिजिनल गावठी कुठली. आता मी गावरान का म्हणतोय? Sonali R I R D P cross या पक्ष्यांना ओरिजिनल गावठी कोंबडा. आता ह्या ठिकाणी बघा, गावठी कोंबडा तुम्हाला दाखवतो किती मोठा आहे तो. आता हा बघा, हा जो वरती बसलाय ओरिजिनल गावठी कोंबडा आहे हा. क्वालिटी बघा कशी मित्रांनो याची. तर हा जर कोंबडा इतर दुसऱ्या संकरित जातींना क्रॉस केला आणि तिथून जर पिल्लं निघाले तर त्याला गावरान पिल्लं म्हणून संबोधलं जाईल. पण हाच जर कोंबडा, हा गावठी कोंबडा ओरिजिनल गावठी कोंबडीला क्रॉस केला, आता या ठिकाणी बघा ओरिजिनल गावठी कोंबड्या आहेत, यांच्या डोक्यावर तुरा आहे किंवा दाढी वगैरे राहते गावठी कोंबडीला. ओळखणं गावठी कोंबडी खूप सोपं आहे, कारण की हा जो कलर पॅच आहे हा दुसऱ्या कुठल्याही ब्रीडमध्ये येत नाही. आता तुम्हाला एक मी उदाहरणासाठी सांगतो, थांबा रे. आता हे बघा, हातात घेतले की कसे आवाज करते, हातात घेतल्यावर आवाज करते. ही पहिली निशाणी ओरिजिनल गावठीची. तर हिचा तुरा, थांब रे, हिचा तुरा बघा मित्रांनो या कोंबडीचा. ही खूड आहे, म्हणजे खूडवर आलेली कोंबडी. आणि हिचा कलर पॅटर्न बघा, भुरा कलर आहे. तर अशी एक वेगळ्या प्रकारची शायनिंग जी ओरिजिनल गावठी आहे तिच्या अंगावर असते, तुम्हाला मी दाखवतो जसं काही. आता ह्या बघा, ह्या खूड आहेत मित्रांनो, काही केलं तरी यांचा खूड मुडत नाही. तर कलर पॅटर्न बघा, ही जी काही चमक आहे ही चमक ओरिजिनल गावठीलाच येते, एवढी चमक दुसऱ्या कुठल्याही ब्रीडला येत नाही. आता हा बघा कलर कसा चमकतोय, कशी आवाज करते.
हां, तर आता बरेच लोक म्हणतील की मग सर निम गावरान खूड होते का? तर निम गावरानसुद्धा खूड होते. ज्या काही पण ओरिजिनल गावठी ब्रीड आहेत मित्रांनो, बरेच लोक कसं आहे अंड्यांचं प्रोडक्शन खूप कमी निघतं ओरिजिनल गावठीमध्ये. अंड्याची साईज बघा किती लहान येते आणि पिलाची साईजसुद्धा ओरिजिनल गावठीच्या खूप लहान येते. मी तुम्हाला पिलं पण दाखवेल, एवढं लहान अंडं येतं ओरिजिनल गावठीचं. जे बलकी अंडी देतात कोंबड्या, तुम्ही कुठलाही खाऊ द्या. आता यांना पोल्ट्री फीड चालू आहे, वास्तविक पाहायला गेलं तर सर्व पक्ष्यांना पोल्ट्री फीड चालू आहे, तरीसुद्धा अंडे देण्याचं प्रमाण कमीच आहे आणि छोटे छोटेच अंडी ह्या टाकत असतात. आता हे बघा तुम्ही किती अंडी पाहिली तर अंड्यांची साईज लहानच राहणार आहे. हे बघा, ही ओरिजिनल गावठी कोंबडीची अंडी आहेत. हे बघा, आता या सगळ्या अंडे धरून बसलेले आहेत. हे बघा, एवढ्या पन्नास पक्ष्यांमागे मोजून दहा बारा अंडी निघतात, जास्त अंडी निघत नाही. ओरिजिनल गावठीचा ड्रॉबॅक हा आहे, कारण की ती खूड राहते, तिचा खूड लवकर मुडत नाही आणि अंडे देण्याची क्षमता गावठीची खूप कमी आहे. ज्या कोंबड्या संकरित कोंबड्या राहतात, संकरित कोंबड्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये अंडे देतात. आता ही बघा, ही सुद्धा ओरिजिनल टोपाळी कोंबडी आहे. हे बघा, हा रे, तर कलर पॅटर्न बघा. तर माझं सांगायचा एवढाच एक उद्देश आहे की लोक तुम्हाला गावरान म्हणून जे काही विकताय तर त्या ठिकाणी तुम्ही फसू नका. शक्यतो जी डिमांड तुम्ही करणार आहेत ओरिजिनल गावठी कोंबडीचीच डिमांड करा, गावरानच्या नादी लागू नका. गावरान आणि गावठीमध्ये हा एक डिफरन्स आहे मित्रांनो. जर कोणी तुम्हाला गावरानची पिल्लं म्हणून विकत असतील तर तो त्यांचा दोष नाही, तो तुमचा दोष आहे की तुम्ही गावरान पक्ष्यांना गावठी समजून ते पिल्लं विकत घेतात आणि त्याची वाढ तुम्ही तुमच्या फार्मवर करतायत. आणि पर्यायाने काय होतं माहिती आहे का, जी किंमत ओरिजिनल गावठीला आहे ती किंमत गावरानला नाही, जी चव ओरिजिनल गावठी कोंबडीला आहे ती चव गावरानला नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा एक फ्रॉड चालू होऊन गेलेला आहे आता गावरानच्या नावाखाली, गावठीच्या नावाखाली गावरानचे पक्षी विकतात लोक. किती कडक अंड आहे बघा, खाली पडलं तरी फुटलं नाही. क्वालिटी खूप गावठीची कडक क्वालिटी येते मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी गावठी आहे, गावठी तिचा खूड सोडत नाही काही केलं तरी. आता हे बघा कुठे, हे बघा, अजिबात खूड सोडत नाही. तुम्ही काही करा, कोंबड्यांसोबत सोडा नाही तर तिला पाण्यात बुडवा नाही तर काही करा. बरेच लोक काय करतात, सांगतात की गावठीला असं करा, गावठीला तसं करा, गावठी तिचा खूड सोडेल, चार कोंबडे सोडा, त्याच्यात ती कोंबडी सोडा, ती मीटिंगच करू देत नाही गावठी. तुम्ही चार सोडा नाही तर दहा सोडा. या ठिकाणी कोंबड्यांची संख्या एवढी आहे ना आपली, हे बघा भरपूर आहे. गावठी खूड सोडत नाही, तिचं खूड जेव्हा मुडेल तेव्हाच मुडेल.
म्हणजे एक सरासरी आठ पंधरा दिवस पंधरा वीस दिवस तरी गावठी खूट सोडत नाही. सांगण्याचा एवढाच एक उद्देश आहे, जर तुम्ही कष्टाचा पैसा या व्यवसायात लावत असाल तर सावध होऊन जा. क्वालिटी निरखून पहा. ज्या व्यक्तीकडे ओरिजिनल गावठी कोंबड्या मिळतील किंवा कोंबडीचे पिलू मिळतील ओरिजिनल गावठीच, त्याच्याकडूनच घ्या. आजकाल काय झालं माहिती आहे का, लोक शॉर्ट टाईममध्ये जास्त पैसा कमवण्याच्या नादी लागलेले आहेत. कमी वेळेत लोकांना जास्त पैसा हवा आहे, म्हणून लोकांनी खूप फ्रॉड चालू केलेत. एकच्या दोन सांगायचं, फेकाफेक करायची आणि आपला माल कसा खपवायचा, लोक याच्याकडे लक्ष देत आहेत. तर माझं एवढंच म्हणणं राहील, तुम्ही तुमचा मेहनतीचा पैसा कुठल्या तरी व्यवसायात अडकवत आहे, त्याच्या आधी तुम्ही चौकशी करा आणि मगच ठिकाणी या ठिकाणी पुढे पाऊल टाका. आता बरेच लोक मला म्हणतात की आपल्याकडचे पिल्लं म्हणजे जी आपल्याकडे कोंबडी येते, कोंबडीचे जे पिलू आहेत तेवढे महाग का राहतात? तर याच कारणामुळे आपल्याकडचे पिलू दहा दहा रुपये महाग राहतात. बाहेर जर तुम्हाला एका दिवसाचं पिलू पंचावन्न साठ रुपयाला भेटत असेल तर आपल्याकडे ते साठ रुपयापासून पुढे तर सुरुवात होते. एका दिवसाचं पिलू साठला, बाहेर लोक पंचावन्नला बी देतात, पन्नासला बी देतात, काही चाळीसलाही देत असतील. एका महिन्याचं पिलू लोक एकशे वीस रुपयाला देऊन देतात, आपण एकशे तीस रुपयेच्या खाली, एकशे तीस एकशे चाळीसच्या खाली आपण पिलू देत नाही एका महिन्याचं पूर्ण लसीकरण झालेलं. कारण की फरक हाच आहे, अंडी खूप कमी निघतात आणि ओरिजिनल अंड्याला बाहेर डिमांड जास्त आहे. आता प्युअर गावठीचं अंडं वीस रुपयाला आहे, गावरानचं अंडं पंधरा रुपयाला आहे किंवा दहा रुपयाला आहे, हा एवढा फरक आहे. आता तुम्हाला दाखवतो मी ओरिजिनल गावठीची पिलू कशी असतात. ब्रूडिंग चालू आहे, लाईट गेलेली आहे, तरीसुद्धा पिलं बघा, एका दिवसाची पिलू तुम्हाला दाखवतो मी. आता मित्रांनो ब्रूडिंग चालू आहे या ठिकाणी, लाईट गेलेली आहे. आता हे बघा, एका दिवसाचं प्युअर गावठी कोंबडीचं पिलू आहे, किती लहान पिलू येतं बघा एका दिवसाचं. हे आहे ओरिजिनल गावठी. आणि गावरानचं जे पिलू येतं हे थोडंसं मोठं येतं, बल्की येतं. आणि बऱ्याच गावठी पिलांमध्ये ना कलर पॅटर्न तुम्हाला दाखवतो. हा बघा, असे पाठीमागे रेषा राहतात. हे बघा, जे संकरित जातीचे पिलू आहेत त्यांच्यावर जास्त करून राहत नाही. पिलं बघा, क्वालिटी बघा कशी, एका दिवसाची पिलू आहेत मित्रांनो, फक्त एका दिवसाची. हे बघा कसे याच्या खाली लपते ते. तर माझं सांगायचं एवढंच म्हणणं राहील की तुम्ही तुमचा मेहनतीचा पैसा अडकवताय त्या व्यवसायामध्ये, काळजी घ्या, तुम्हाला कोणी फसवणार नाही. हे बघा, थोडीशी मोठी पिलं आहेत, ओरिजिनल गावठी कोंबडीची पिलू आहेत मित्रांनो. ॲक्टिव्हनेस बघा पिलांचा कसं आहे आणि खूप स्ट्रॉंग पिलं या ठिकाणी हे येत असतात. म्हणून सांगतो मित्रांनो, जर कुणी प्युअर गावरान प्युअर गावरान नावाचा ढोल वाजवत असेल तर आत्ताच सावध होऊन जा. गावरानची मागणी करू नका, ओरिजिनल गावठीचीच मागणी करा. ज्यांच्याकडे ओरिजिनल गावठी कोंबड्या आहेत तुम्ही स्वतः जा, त्यांची जाड पाय राहतात, डोक्यावर तुरा राहतात, कलर पॅटर्न खूप छान राहतो प्युअर गावठीचा, त्याच लोकांकडून तुम्ही पिलं खरेदी करा. उगाच कुणाचंही ऐकून किंवा ज्या यूट्यूबवरच्या भारूड भरत्या ऐकून ज्या काही खोट्या यशस्वी यशोगाथा नाही राहत. अशा यशोगाथा ऐकून येडापणा करू नका. ओरिजिनल गावठीचीच मागणी करा. जर कोणी गावरान म्हणत असेल की आमच्याकडे आम्ही ओरिजिनल गावरानची पिलं देतो, तर आत्ताच सावध होऊन जा, चौकशी करा आणि मगच पिलं खरेदी करा. ओरिजिनल गावरान म्हणजे गावठी नव्हे. हा एक मोठा जी काही डोक्यात संकल्पना निर्माण करून ठेवली आहे गाव गावठीच्या नावाखाली लोकांनी गावरानची, तर ती डोक्यातून काढून टाका. मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला नक्कीच कमेंट करून सांगा. हे बघा, प्युअर गावठीच्या कोंबड्या आहेत. भविष्यामध्ये जर तुम्हाला काही अडचणी आल्या की ओरिजिनल गावठी कशी, गावरान कशी, तर मी शंभर टक्के जे काही दोघांमध्ये कंपॅरिझन आहे, जर मला ओरिजिनल गावरानचा बाहेर पक्षी भेटला, कोणी सांगितला किंवा कोणी दिला, तर मी गावठीचा आणि गावरानचा दोघींचा कंपॅरिझन करून बघेल. ओरिजिनल गावठी तर ओरिजिनल गावठी आहे, गावरान तर गावरान आहे, लक्षात घ्या. मित्रांनो, मी म्हणत नाही की दोघी गोष्टी वेगळ्या आहेत किंवा चुकीच्या आहेत किंवा प आपण म्हणतो ना की ज्याच्या त्याच्या जागेवर जी ती गोष्ट एकदम योग्य आहे. जर तुम्ही अंड्यांसाठी प्रोडक्शन करत असाल तर शंभर टक्के गावठी तुम्हाला परवडणार नाही. त्या ठिकाणी तुम्ही संकरित जातींचाच निवड केला गेला पाहिजे, कारण की ती कसं आहे, अंडी देण्याची क्षमता संकरित जातींमध्ये चांगली आहे, गावरांमध्ये चांगली आहे, पण जे काही मांस आहे, मांस उत्पादन किंवा मांसाची चव ओरिजिनल गावठीमध्ये जी आहे ती गावरांची कधीही बराबरी होऊ शकत नाही. ओरिजिनल गावठीचं जे काही चिकन आहे किंवा जे मांस आहे ते एक नंबर खायला उत्कृष्ट, आणि जे ओरिजिनल खवय्ये आहेत हे खास करून गावठीचीच मागणी करतात. कावेरी आर आय आर किंवा गावरांची मागणी करत नाही, हे एक लक्षात घ्या. जर तुम्ही मांससाठी प्रोडक्शन करत असाल तर ओरिजिनल गावठीच टाका. जर अंडे वगैरे इतर साऱ्या गोष्टी तुम्हाला करायच्या असतील तर तुम्ही बिंदास गावरांच्या नादी लागू शकतात. तर हा फरक तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आजच सांगतो, सावध होऊन जा. जे लोक ओरिजिनल गावठीचीच पिलं देतील त्यांच्याकडूनच पिलं घ्या, गावरांच्या नावाखाली वेडापणा करू नका. धन्यवाद.